आज आपण लसणाच्या पातीचे आयते बनवतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसतात आहे, रंग पहा किती छान आला आहे आणि एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. हिरव्या लसणाचे हे आयते एकदमच छान लागतात, खूप पौष्टिक असतात. आता मी एक तुम्हाला आयता तोडून दाखवते. बघा किती छान झालं आहे, एकदम सॉफ्ट असा हा आयता तयार झालेला आहे आणि एकदम टेस्टी आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण ओल्या लसणाच्या पातीचे आयते बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण एक कप तांदूळ घेतलेला आहे. हा मी पटणी राईस घेतला आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, इडलीचा तांदूळ घेऊ शकता किंवा आणखी कुठलाही रॅशनचा तांदूळ पण वापरू शकता. इथे लसणाची पात घेतलेली आहे मी, सात आठ लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहे, हिरव्या पाल्यासोबत घेतलेल्या आहे आणि त्याचा जो वरचा पोर्शन आहे रूट्सचा तो मी कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आठ दहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्हाला हवं तितकं कमी जास्त करू शकता आणि कोथिंबीर घेतलं आहे. आता आपण जो एक कप तांदूळ घेतलेला आहे त्याला स्वच्छ धुवून घेतो आहे आणि त्याला चार तास आपण भिजत घातलेला आहे. बघू शकता आता कशा प्रकारे भिजलेला आहे, एकदम फुललेला आहे तांदूळ आणि छान भिजलेला आहे. आणि आता ह्या भिजलेल्या तांदळाला आपण एका चाळणीमध्ये काढून घेतो आहे. जास्तीचं पाणी निघून जायला हवं आहे, त्याला पाच मिनटं चाळणीत तसंच ठेवून देतो आहे. आता आपण जी लसणाची पात, कोथिंबीर, हिरवी मिरची सगळे चिरून घेतो आहे. बघू शकता लसणाची पातीचे कसे तुकडे करून घेतलेले आपण. आणि इथे मी एक पात घेतलेली आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये सहा ते सात लसणाच्या कांड्या आहेत. जर तुम्ही जास्त हवं असेल तर ते पण घेऊ शकता. मिरची तोडून घेतलेली आहे मी आणि कोथिंबीर छान बारीक चिरून घेतलेले आहे. लसणाचं प्रमाण मी एक जुडी म्हणजे पाच सहा कांड्या असतात. एक कप तांदळाला एवढं लसूण पुरेसं आहे, पण तुम्हाला जास्त लसूण घालायचं असेल तर तुम्ही त्याच्यात जास्त लसूण घालू शकता. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आपण, त्याच्यामध्ये एक कप जो तांदूळ आपण भिजवून घेतलेला होता तो सगळा टाकून घेतो आहे. सात आठ कढीपत्त्याची पानं टाकतो आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या आहेत त्या तोडून टाकून घेतो आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. लसणाचे जे पात होती, हिरवा लसण, ते त्याचे तुकडे टाकून घेतलेले आहे सगळे. एक वाटी आपण कोथिंबीर टाकतो आहे. कोथिंबीरचा रंग खूप छान येतो आपल्या आयत्याला. आणि आता एक चमच आपण जिरं टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं मिक्सरमधनं एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. बघू शकता किती स्मूथ झालेलं आहे. आणि आता हे एका भांड्यामध्ये आपण काढून घेतो आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पण आपण याच्यामध्ये टाकून घेतो आहे.
तांदूळ वाटायला मी एक कप पाणी घेतलेलं होतं, त्याच्यामधलं दोन टेबलस्पून पाणी उरलेलं आहे. आता आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करताना आपण हे पाणी वापरून घेणार आहे. आता मिक्स करून घेतो आहे आपण सगळं बॅटर छान एकत्र केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चम्मच आपण मीठ टाकलेलं आहे आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. त्याच्यामध्ये आता आपण अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे. हळदीला व्यवस्थित मिक्स करत आहे आणि हळदीचा रंग खूप छान येतो आहे त्यांना. आणि आता आपलं बॅटर छान तयार झालेलं आहे. बघू शकता कसं आहे, थोडं घट्ट बॅटर आहे. मघा जे पाणी उरलं होतं दोन टेबलस्पून, आता ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतो आहे आणि कन्सिस्टन्सी आपली ॲडजस्ट करून घेतो आहे. आता एकदम परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशी आहे ते. जर तुमचं बॅटर जर पातळ झालं तर तांदळाचं पीठ टाकून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता आणि जर घट्ट असेल तर पाणी टाकून त्याला थोडं पातळ करून घेऊ शकता. आता आपलं ओल्या लसणाच्या पातीचा आयत्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण याला अजिबात रेस्ट करणार नाही आहे, डायरेक्टली यूज करतो आहे आपण. आता ह्याचे रेडी झालेलं आहे आपलं पीठ, याला फर्मेंट करायची गरज नाही आहे. आता आपण आयते बनवायला सुरू करतो आहे. आता गॅसवर एक आपण नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल सगळीकडे आपण व्यवस्थित पसरवून घेतो आहे. लसणाच्या आयत्यासाठी आपण नॉनस्टिकचाच तवा वापरायचा, म्हणजे ते व्यवस्थित निघतात. गॅसची फ्लेम आपण हाय ठेवलेली आहे आणि आपलं हे जे बॅटर आहे घा आयत्याचं ते आपण टाकून घेतलेलं आहे आणि त्याला छान भरभर पसरवून घ्यायचं. जास्त वेळ लावायचा नाही, नाहीतर ते चमच्याला पीठ चिपकतं आणि मग ते त्याचा आकार नीट होत नाही. आता आपण एका बाजूनी शिजवून घेतो आहे. हलकंसं कोरडं झालं वरचं पोर्शन की त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. अगदी कमी तेल लावायचं, सगळीकडे पसरवून घेतलं आहे तेल आपण आणि आता त्याला खालचा पोर्शन व्यवस्थित शिजवून घेतो आहे. आयतं एकदम सहज निघतं आहे. आपण एक बाजू आता पलटवून घेतलेली आहे. वरची बाजू बघा किती छान शिजलेली आहे. आता दुसरी बाजू आपण शिजवून घेतो आहे. तुम्हाला हवं असेल तर इथे हलकंसं तेल लावून घेऊ शकता आणि नाही लावलं तरी चालणार आहे. आता आपण त्याला थोडा वेळ खालचा पोर्शन जो आहे तो शिजवून घेतो आहे आणि तो शिजवून झाल्यानंतर आता आपण त्याला पलटवून घेतले. खूप जास्त वेळ लागत नाही याला, भराभर होतात आयती आणि दोन्ही बाजूनी आपण छान त्याला शिजवून घेतलेला आहे. आणि आता आपण एका प्लेटमध्ये त्याला काढून घेतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसतं आहे आयतं. रंग पहा त्याचा किती छान आलेला आहे आणि एकदम सॉफ्ट असं आहे आयतं तयार झालेलं आहे. तुम्हाला कुरकुरीत हवं असेल तर अजून थोडं कडक करू शकता तुम्ही. आणि आता दुसरं पण आयतं मी तुम्हाला करून दाखवते. आता गॅसची फ्लेम आपण हायच ठेवलेली आहे. हाय फ्लेमवर आपल्याला हवं तितकं तितकं मिश्रण आपण टाकून घेतो आहे आणि त्याला भराभर पसरवायचं, नाहीतर ते पसरल्या जाणार नाही, चिपकतं मग चमच्याला. आता सगळीकडे आपण बॅटर व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. वरचा पोर्शन थोडा कोरडा झाला की त्याला आपण तेल लावून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपण जोरातच ठेवलेली आहे. आता आपण त्याला वरचा पोर्शन आहे तो कोरडा झालेला आहे, त्याला सगळीकडनं ब्रशने तेल लावून घेतो आहे. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने तेल लावू शकता.
बटर पण लावू शकता इथे तुम्ही, बटर पण छान लागतं. आता बघा किती सहज निघतात आहे आयते. आपण आयता आता परतवून घेतलेला आहे. दुसरी बाजू पण आपण छान शिजवून घेतो आहे. आणि आता बघू शकता तेल आपण सगळीकडे लावून घेतो आहे. किती छान झालेलं आहे. तेल नाही लावलं तरी चालणार आहे, पण तेल लावल्याने आणखी छान टेस्टी होतात ते. दोन्ही साईडने आपण आता त्या आयत्याला व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे आणि त्याला आता आपण फोल्ड करून घेतो आहे आणि प्लेटमध्ये काढून घेतो आहे. बघू शकता किती सुरेख झालेलं आहे. आणि अशाच प्रकारे आपण सगळे आयते करून घेतो आहे. लसणाच्या पातीचे आयते आपले तयार झालेले आहे. आता आपण त्याचं प्लेटिंग करून घेतो आहे. बघू शकता किती सुंदर झाले आहे Lasnache aayte. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही नाश्त्याची रेसिपी आहे. तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.